पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजास आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आमरण उपोषणाचा निर्धार कायम ठेवला असून शासनाकडून त्यांच्या मनधरणीचे सारे प्रयत्न अपयशी ठरले आहेत. काल आमदार बच्चू कडू यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, परंतु ग्रामपंचायतीच्या ठिकाणी कुणबी नोंदींच्या याद्याच अनेक ठिकाणी लावल्या नसल्याचे निदर्शनास येताच बच्चू कडू देखील भडकले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर अनेक महिने धरणे आंदोलनास बसलेला गणेश जाधव हा तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून व संत नामदेव पायरी येथे विठ्ठलास साकडे घालून आंतरवाली सराटीकडे रवाना झाला. गणेश सोबत आणखीही काही मराठा बांधव जाणार असल्याचं समजतं.
तहसील कार्यालय येथे गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषणास स्थगिती देऊन गेली एकशे पस्तीस दिवस जे साखळी आंदोलन सुरू होतं, त्या साखळी आंदोलनाला आज स्थगिती देत आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज पंढरपूरमधून आंतरवाली सराटीकडे मार्गस्थ करत आहोत. उद्या सकाळी ठीक नऊ वाजता आंतरवाली सराटीमधून मुंबईकडे रवाना होणार आहोत आणि येत्या सव्वीस तारखेला मुंबई येथे आझाद मैदान येथे मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.